अहमदनगर शहरातील प्रभाग क्रमांक सात मधील गणेश चौक ते आंबेडकर चौक रस्ता डांबरीकरण कामाचा तसेच सभा मंडप कामाचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या प्रयत्नातून संपन्न झालाय. नागापूर बोल्हेगाव हे नगर शहराचं मोठं उपनगर असून या ठिकाणी कामगार वर्ग मोठ्या संख्येनं वास्तव्यास आहे. त्यांना मूलभूत सुविधांपासून विकासाची कामं मार्गी लागावी यासाठी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्याकडे निधीसाठी पाठपुरावा केला. त्या माध्यमातून मोठा निधी प्राप्त झाला असून टप्प्याटप्प्यानं या भागातील विकासाची कामे मार्गी लागली जातील. अनेक दिवसाचा प्रलंबित असलेला गणेश चौक ते आंबेडकर चौक रस्ता अत्यंत खराब झाला होता. आता हे काम लवकरच मार्गी लागणार आहे. याचबरोबर गणेश चौक ते बोल्हेगाव रस्त्याचं अर्धवट बंद पडलेलं काम देखील सुरू व्हावं याकरिता खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून दोन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. लवकरच निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन रस्त्याचं काम सुरू होणार आहे. पुढील एक वर्षात बोल्हेगाव नागापूर परिसरात मोठी विकास कामे पूर्ण होणार आहे, असं प्रतिपादन माजी नगरसेवक दत्ता पाटील सप्रे यांनी केलं. प्रभाग क्रमांक सात मध्ये खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या प्रयत्नातून गणेश चौक ते आंबेडकर चौक रस्ता डांबरीकरण व सभामंडप कामाचा शुभारंभ माजी नगरसेवक दत्ता पाटील सप्रे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते आकाश कातोरे, साहेबराव सप्रे, सुभाष धामणे, भाऊ जगताप, लोभाशेठ कातोरे, राजू भगत, पोपट सप्रे, नामदेव सप्रे, किशोर सप्रे, वामन पाटील यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना आकाश कातोरे म्हणाले की प्रभाग क्रमांक सात मधील नागरिकांशी सतत असलेल्या संवादामुळे विकास कामे करताना मदत होत असते. याच माध्यमातून खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्याकडे प्रभागातील विविध विकास कामे सुचवली असून त्यांनी देखील मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. लवकरच चैतन्य हॉटेल ते गांधीनगर या रस्त्याचं काम देखील मार्गी लागणार आहे. त्याचबरोबर म्हस्के कॉलेज जवळील बंद पाईप गटार काम मार्गी लागणार आहे, असं ते म्हणाले.
बोल्हेगाव भागामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण vikhe पाटील आणि या जिल्ह्याचे खासदार सुजय दादा vikhe साहेब यांच्या माध्यमातून आत्ता आज या गणेश चौक ते आंबेडकर चौक या रस्त्याचं उद्घा उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आणि या कामाची निविदा वीस लाख रुपये असून आत्ता परत ज्ञानेश्वर मंदिराचा सभामंडपाचं उद्घाटन आपलं आत्ता करायचं आहे. त्याचप्रमाणे आदर्शनगर आपलं विजयनगरमध्ये हनुमान मंदिर सभा मंडप त्यासाठी मी आठ ला आठ लाखाची तरतूद केली आहे. लवकरच आपण गणेश चौक तर एक बोलेगाव या रस्त्याच्या कामाची निविदा उद्या दोन कोटी रुपयाची म्हणजे हे होणार आहे, काय प्रकाशित होणार आहे, ते मी दहा ते पंधरा दिवसात ह्या रस्त्यात आपण डांबरीकरणाचं काम पूर्ण करणार आहोत. त्याचप्रमाणे हॉटेल चैतन्य ते म्हस्के आंबेडकर चौक या कामाची निविदा झाली आहे. त्याचप्रमाणे आंबेडकर चौक ते गांधीनगर त्या कामाची बी दोन ते अडीच कोटी रुपयाची निविदा या आठ हे पंधरा दिवसात या दोन्ही कामाची निविदा एकाच वेळी होणार आहे. तर मी खा आपल्या प्रभागाच्या वतीने आम्ही मी असन आकाश असन आम्ही प्रामाणिकपणे या कामासाठी या जनतेला न्याय मिळावा. त्याचप्रमाणे ड्रेनेजचा एक विषय आहे, बरेच कमी म्हणजे कमी खासदारांनी आपल्याला कमीत कमी सहा चार ते साडेचार कोटी रुपयाचं काम ह्या आपल्या गावाला दिलं आहे. आता थोडीशी इलेक्शनची घाई आहे, इलेक्शन झाल्यानंतर बी आपण ह्या भागासाठी त्यांच्या माध्यमातून एक दहा ते वीस कोटी रुपयाचा निधी त्यांनी देण्याचं मान्य केलं आपल्या भागासाठी. ही सगळ्या मी त्यांचे नागापूर बोलेगावच्या वतीने आकाश असेल, मी असेल, स्थानिक नगरसेवक असेल, आपण खासदारांचे आभार मानतो आणि इथून पुढं खासदारांचं असंच सहकार्य आम्हाला लाभावं. विषय विषय या पुढे खासदारांचं असंच सहकार्य नागापूर बोलेगाव लाभेल अशी अपेक्षा करूया आणि थांबतो.
नागापूर बोलेगाव परिसरातील बऱ्याच वर्षांपासून असा रखडीत असा हा गणेश चौक ते आंबेडकर चौक हा रस्ता, या रस्त्यासाठी वेळोवेळी दत्तामामा असतील, मी असेल, बाकीचे आपले नगरसेवक असतील, आमच्याकडनं वेळोवेळी आमदार असतील, महानगरपालिका महापौर असतील, आपले खासदार साहेब असतील, या सर्वांकडे कायमच आपण आपल्या प्रश्नांसाठी, न्याय हक्कांसाठी दाद मागत आलेलो आहे. याच्यामध्ये काही प्रश्न महानगरपालिकेकडून सुटले, काही आमदारांकडून सुटले असतील, पण विशेष बाब म्हणजे आपल्या दक्षिणेचे खासदार माननीय डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील यांचं हे आपल्या या भागावर, आपल्या प्रभागावर विशेष करून प्रेम हे दिसून आलेलं आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण पाहत असाल की गे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा हा भरीव निधी, असे वेगवेगळे कामं जे आहेत ते आपल्या बोलेगाव नागापूर परिसरासाठी आपले सुजयदादा vikhe पाटील यांनी दिलेले आहे. तर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील नामदार श्री राधाकृष्ण vikhe पाटील, आपल्या दक्षिणेचे खासदार सुजयदादा असतील, या सर्वांच्या प्रयत्नातून आज आपण या गणेश चौक ते आंबेडकर चौक या रोडचं आपण आज उद्घाटन करत आहोत. याचबरोबरीने आपल्या ह्या रोडलगत असणारं श्री ज्ञानेश्वर मंदिर, या मंदिरासाठी सुद्धा सभा मंडपची वेळोवेळी लोकांनी मागणी केली होती. त्या मागणीचा काही प्रमाणात फंड अवेलेबल असल्यामुळे त्यांनी त्वरित दादांनी त्यावेळेस चार लाख रुपये सभा मंडपसाठी मंजूर केले. त्यानंतर लोकांनी परत मागणी केली की दादा चार लाखामध्ये होणार नाही हे काम, तर ना दादांनी परत अजून पाच लाखाचं त्याच्यामध्ये भरीव निधी परत टाकण्यात आलेला आहे आणि असं त्या सभा मंडपचं पण आज आपण उद्घाटन करत आहोत. याच पद्धतीने अजून जर गणेश चौकातील रखडीत कामं जर तुम्ही बोललात तर ड्रेनेज लाईनचा हा मोठा प्रश्न गेल्या पंधरा वर्षापासून या लोकांना भेडसावत आहे. या रोडचा या ड्रेनेज लाईनसाठी सुद्धा दादांनी ग काकासाहेब म्हस्के संकुल ते गणेश चौक ह्या सहाशे मीटर बंद पाईप गटारीचा सुद्धा निविदा आज आपली होत आहे, तर ते कामसुद्धा लवकरात लवकर आपलं मार्गी लागत आहे. गणेश चौकामधलं अजून हे डी पी ते काकडे सर घर ते तसंच नम्रता हॉटेलच्या बॅक साईड बोले विजयनगरपर्यंतचा तो तो रोडसुद्धा आपण घेत आहोत दादांच्या माध्यमातून. तसंच बाकी अजून बोलेगाव फाट्यावरचं सभा मंडप असेल, आदर्शनगरमध्ये पाय पाईपलाईनचं एक काम असेल, तिथलं एक रोडचं काम आहे. चैतन्य क्लासिक तर आंबेडकर चौक ह्या रोडचं तर काम चालूच आहे. त्याच पद्धतीने आता आजच आज आपल्या आंबेडकर चौक ते गांधीनगर या रोडचं भरीव डी पी डी सी अंतर्गत दादांनी दोन कोटी छत्तीस लाख प्लस जी एस टी असे एक निविदा झालेली आहे. त्या निविदा आजच फ्लॅश झालेली आहे ऑनलाईन. त्याची ओपनिंग डेट अकरा तारीख आहे. तर आचारसंहिता जर लागली तेवढ्या काळात तर ते कदाचित समजा इलेक्शन नंतर ते त्याची प्रोसिजर होईल. जर नाही लागली तर सुदैवाने चांगली गोष्ट म्हणून नाही लागली तर त्या रोडचं सुद्धा टेंडर होऊन जाईल आणि तो रोडचं कामसुद्धा त्वरित चालू होऊन जाईल. त्याचप्रमाणे आपला गणेश चौक ते बोलेगाव हा गेल्या पाच सहा वर्षापासून रखडीत रोड व त्याला काही आपल्या महानगरपालिकेने महापौरांनी जे अर्धवट काम करून ठेवलं तर त्या रोडमुळं जे लोकांची व्यथा झाली आपल्या, तर त्या रोडसाठी सुद्धा निधी नाही निधी नाही एवढे दिवस ते आरडत होते. त्या रोडसाठी सुद्धा जवळपास एक कोटी एकोणऐंशी लाख रुपये प्लस जी एस टीचं असं डांबरीकरणासाठी भरीव निधी हा सुजयदादांनी जिल्हा नियोजन म्हणजे डी पी डी सी अंतर्गत टाकलेला आहे. त्याची सुद्धा निविदा उद्या होत आहे. जर सुदैवाने जर त्याचं जर लवकरात लवकर टेंडर झालं तर कदाचित या इलेक्शनच्या अगोदर सुद्धा ते काम सुद्धा पूर्ण झालेलं असेल. मी असं दादांच्या खासदार साहेबांच्या वतीने आपल्याला आश्वासित करतो आणि थांबतो. आणि आपल्या सर्व नागापूर बोलेगाव वासियांच्या वतीने एवढं विशेष प्रेम दाखवलं त्याबद्दल मी खासदार साहेबांचे, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण vikhe पाटील साहेबांचे मी खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
या परिसरातील मी नागरिक विष्णू पोपळे या ठिकाणी समाधान व्यक्त करतो की आदरणीय सुजयदादा vikhe पाटील यांनी बोलेगाव नागापूर, विशेष करून आमच्या वार्ड क्रमांक सात यामधील सर्वात महत्त्वाचा आणि बऱ्याच दिवसाचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता, सर्व नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता की या भागातून रस्ता नव्हता आणि त्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे होते, ड्रेनेजचा प्रश्न होता. तसेच ज्ञानेश्वर मंदिरासाठी सभामंडपाची मागणी ही आमच्या वारकऱ्यांची खूप दिवसाची होती, ती दादांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे या परिसरातून नागापूर, बोलेगाव, गणेश चौक आणि वार्ड क्रमांक सात यांच्या सर्वांच्या नागरिकांच्या वतीने मी दादांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.